नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. ही भाजी नवरात्रामध्ये राजगिऱ्याच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते आणि ही भाजी नवरात्रीसाठी उपवासासाठीही चालते. त्यामुळे माझ्या मनात आले की ही रेसिपी तुमच्याशी शेअर करावा. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, ती खूप छान होते. चला तर मग पाहूया रेसिपी. आता इथे मी घेतलेला आहे लाल भोपळा, त्याच्या मी बारीक फोडी करून घेतलेला आहे. हा भोपळा थोडा कच्चा वापरायचा आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पाने, त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि इथे आपल्याला जिरी, मोहरी, हिंग आणि हळद हे कोरडे मसाले लागणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गॅस चालू करून एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत तेल. इथे मी एक चमचाभर तेल घालते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी, जिरं. जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरी मोहरी छान तडतडली, त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ताही छान तेलावरती तळून घ्यायचा आहे. कढीपत्ताही आपला छान तडतडला आहे. त्यामध्ये आता घालायचं आहे हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला आणि हा लसूण आणि हिरवी मिरची छान तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे मी कशा पद्धतीने इथे मिरची, लसूण, कढीपत्ता हे छान परतून घेते. हे छान परतायचे व्यवस्थित, कारण जर फोडणी खमंग बसली तरच आपली भोपळ्याची भाजी खायला छान लागणार आहे. आता मी इथे घालते थोडीशी हळद. हळदही आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ही फोडणी जर खमंग बसली ना तर भाजी ही आपली खायला खूप चविष्ट होते आणि ही भाजी लाल भोपळ्याची भाजी खायला हेल्दी पण आहे, त्यामुळे ही भाजी आवर्जून तुम्ही नक्की करून बघा. आता मी इथे घालतीये फोडी केलेला हा आपला लाल भोपळा. आता हा भोपळाही या मिरचीच्या फोडणी दिलेल्या मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. मीठ घालून पुन्हा एकदा हे छान मिसळून घ्यायचंय.
तुम्ही इथे रंग पाहू शकता बटाट्याच्या भोपळ्याच्या भाजीचा, किती सुंदर भाजी झालेली आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 मिनिटं झालेले आहेत, चेक करूया आपण. पाहू शकता तुम्ही किती सुंदर भाजी आपली शिजायला आलेली आहे आणि रंग भाजीचा आहे तसाच आहे, रंग अजिबात बदललेला नाही. हा भोपळा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक 8-9 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. इथे भोपळा थोडा शिजलेला आहे, अगदी थोडासा कच्चा आहे, तर 1-2 मिनिटासाठी मी पुन्हा हे कव्हर करून 1-2 मिनिटं ठेवून देणार आहे. 1-2 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. इथे भोपळा व्यवस्थित शिजला गेलेला आहे, हलवून घ्यायचं व्यवस्थित खालून. आता मी ह्याच्यावर घालणार आहे दाण्याचा कूट. हा 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त कूट करू शकता. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावरती मी पुन्हा याला मिसळून घ्यायचे. आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता मी ही भाजी कोथिंबीर टाकून थोडी पुन्हा एकदा मिसळून घेणार आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही भाजी किती सुंदर दिसते, वाटत नाही की ही लाल भोपळ्याची भाजी आहे. लाल भोपळा सहसा कोणाला आवडत नाही, पण अशा पद्धतीने भाजी करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल हा भोपळा. पाहू शकता किती सुंदर भोपळ्याची भाजी दिसते आणि खायलाही खूप खमंग लागते. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एका प्लेटमध्ये ही भाजी मी काढून घेते. तुम्ही ही भाजी ह्या येत्या नवरात्र उत्सवात तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी खूप छान लागते. राजगिऱ्याच्या भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर तुम्ही बोटं चाटत खाल, इतकी सुंदर ही भाजी होते. तुम्ही ही भाजी नक्की घरी ट्राय करून पहा. माझ्या पद्धतीने खायला खूप टेस्टी लागते आणि आपल्या हेल्थसाठी खूप चांगली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.